नुसतं गेल्या दहा वर्षामध्ये नामांतर झालेली आहेत. योजनांची नावं बदला, स्टेशनचं नाव बदला, शहरांचं बदला, तर दोन शहरांचं मी बदललं, ज्याचा मला अभिमान आहे. एक छत्रपती संभाजीनगर केलं आणि दुसरं धाराशिव केलं जिल्ह्याचं नाव, याचा मला अभिमान आहे. आणि काँग्रेस राष्ट्रवादीने मला पाठिंबा दिला होता. पण आता नुसतं योजनांचं किंवा गावांचं नाव नाही बदलत, आता यांनी जुमल्याचं नाव सुद्धा गॅरंटी म्हणून केलेलं आहे. जे आतापर्यंत जुमले होते, अच्छे दिन आएंगे, नहीं वो तो जुमला होता है, चुनाव के वक्त तो ऐसी बातें कहनी पड़ती है, उसमें क्या है, पंद्रह लाख रुपए आपके अकाउंट में आ जाएंगे, काला धन आएगा, ये तो जुमला था. आता जुमल्याच्या ऐवजी त्याला नाव दिलं त्यांनी गॅरंटी. तुम्ही किती पैसे खा, काय वाटेल ते करा, भाजपात या, आपका बाल भी नहीं बाका होगा, मेरी गॅरंटी है, मोदी गॅरंटी है. आणि तुम्हाला खोटं वाटतं की काय मी बोलतोय ते? हा, नाही, तुमचा विश्वास आज सुद्धा माझ्यापेक्षा त्यांच्यावर असेल तर मग प्रश्नच मिटला. पण साधी गोष्ट सांगतो, काल भारतीय जनता पक्षाने पहिली यादी जाहीर केली, किती? एकशे पंच्याण्णव लोकांची. आता एकशे पंच्याण्णव लोकांमध्ये हा त्यांचा प्रश्न आहे, पक्षांतर्गत आहे, मी काय त्याच्यात जाऊ इच्छित नाही, म्हणजे भाजपात पण जाऊ इच्छित नाही आणि त्यांच्या पक्षांतर्गत बाबीत सुद्धा जाऊ इच्छित नाही. पण जी एकशे पंच्याण्णव लोकांची यादी आली, त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत? मोदीजींचं आहे, शहांचं आहे, सगळं आहे. पण मोदीजी, आम्हाला नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही नावं माहिती नव्हती, तुमची आमची ओळख पाळख नव्हती. भारतीय जनता पक्षाची ओळख आम्हाला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी करून दिली. आणि अगदी शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचे शिल्पकार म्हणून सुद्धा प्रमोद महाजन यांचं नाव लिहिलं जातं आहेच, कारण आमचे कौटुंबिक संबंध तेव्हा होतेच. पण त्यानंतर जे त्यांच्या सोबतीने आले ते नितीन गडकरी आले, जे पंच्याण्णव ते नव्याण्णव या आपल्या युतीच्या कालखंडात त्यांनी जी काय पंचावन्न उड्डाण पूल बांधले, मुंबई पुणा रस्ता केला, विक्रमी वेळेमध्ये केला, आणि एक चांगला काम करणारा माणूस, संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा कडवट निष्ठावान एक कार्यकर्ता, आज त्यांचं नाव पहिल्या यादीत नाहीये. मग कोणीतरी म्हणेल, अहो तुम्हाला काय अक्कल आहे की नाही, महाराष्ट्राची यादी अजून जाहीरच झालेली नाही. ठीक आहे ना, महाराष्ट्राची यादी जाहीर नाही नसेल झाली, पण मुंबईतला एक माणूस ज्याच्यावरती भाजपानेच आरोप केले होते बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून, तो मुंबईत राहणार माणूस कृपाशंकर सिंह, त्याचं पहिल्या यादीत नाव आहे, पण निष्ठावंत नितीन गडकरींचं नाव नाहीये. ही कुठली गॅरंटी? हा कुठला प्रकार आहे? मग कुठल्या, तो त्यांचीच जाहिरात होती ना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. हे खरंच आहे, महाराष्ट्राने पूर्ण देश कुठे नेऊन ठेवला तुम्ही आमचा. या जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याला त्यांनी राज्यगीताचा दर्जा दिला, चांगली गोष्ट, अभिमान वाटावा असंच ते गीत आहे. पण नुसतं त्याच्यावरती माना डोलावणं आणि नुसतं ते झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्यापुरते गाणं नाही, त्या गाण्यातले शब्द ऐका काय आहे ते. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, सह्याद्रीचा सिंह गरजतो वगैरे काय काय ना, आणि दिल्लीचेही तख्त राखीतो. गेल्या वेळेला महाराष्ट्राने आपल्या युतीचे बेचाळीस खासदार निवडून दिले नसते तर दिल्लीचं तख्त हे राखू शकले नसते. आता तीच वेळ आलेली आहे की दिल्लीचेही तख्त फोडतो, पहिल्यांचं तख्त आपल्याला फोडावं लागेल आणि मग आपलं तख्त तिकडे बसवावं लागेल.